नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
भाजपमध्ये ज्येष्ठांचा अवमान, मोदींनी स्वतःचे गुरु लालकृष्ण अडवाणींना डावललं. राहुल गांधींचा चंद्रपूरमध्ये भाजपवर हल्लाबोल.
हिंदू धर्म में सबसे जरूरी क्या होता है? गुरु। गुरु जरूर जरूरी होता है ना हिंदू धर्म में। गुरु शिष्य का रिश्ता होता है ना। मोदी जी के गुरु कौन है? आडवाणी जी। शिष्य गुरु के सामने हाथ भी नहीं जोड़ता, स्टेज से उठा के फेंक दिया नीचे गुरु, जूता मार के आडवाणी जी को उतारा स्टेज से। और फिर हिंदू धर्म की बात करते हैं। हिंदू धर्म में कहां लिखा है कि लोगों को मारना चाहिए? कहां लिखा है कि हिंसा करनी चाहिए? कहां लिखा है? मुझे दिखाओ।
भाजप आणि मित्रपक्षांना मतदान करू नका, अभिनेते नसरुद्दीन शाह, कोंकणा सेन शर्मा, अमोल पालेकरांसह सहाशे कलाकार एकवटले. भाजप कार्यकर्ते माझे काम करत आहेत, त्यांना नोटीस काढण्यातच भाजप पक्षाचा वेळ जाईल, त्यामुळे संजय पाटलांनी सांगलीतून अर्ज माघार घेऊन हरण्याची नामुष्की टाळावी, गोपीचंद पडळकर.
लोकसभेच्या निवडणुकीची आता रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि सांगली जिल्ह्यातला हे सगळं राजकारण एका टोकावरती गेलं आहे. पाच लाखाच्या लीडनं येणारे खासदार संजय काका आता त्यांचं लीड वीस हजारावरती आलं आहे. त्यांच्याच कार्यकर्त्याची चर्चा म्हणजे ते किती कमी झालं असेल आता तुम्ही समजून घ्या.
भारतीय जनता पार्टीमधले अनेक सहकारी माझ्यासोबत पहिल्यापासून आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रामाणिकपणे काम केलं असल्यामुळं अनेक तिथले जे पदाधिकारी आहेत त्यांची माझ्याबद्दलची भूमिकाही वेगळी असणार आहे. मला काल समजलं की काही तालुकाध्यक्षांना नोटीस काढलेली आहे, पण ते तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम करणारे तालुकाध्यक्ष आहेत. बूथ रचनेपासून संघटनेपर्यंत सगळं त्यांनी प्रामाणिक काम केलं आहे आणि त्यांनी माझ्यासोबत आले म्हणून त्यांना खुलासा करा असं नोटीस काढलेलं आहे. पण असे अनेक भाजपचे पदाधिकारी आहेत की जे माझं काम करणार आहेत, त्यांनी कोणाकोणाला नोटीस काढणार आहेत? रोज त्यांना हेच उद्योग करावा लागेल, निवडणूक सोडून नोटीस काढायचं. बूथ कार्यकर्त्यापासून पदाधिकाऱ्यांच्या पर्यंत अनेक कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहेत, माझं काम करणार आहेत. त्यांना आता इथून पंधरा दिवस फक्त नोटीसच काढावे लागतील, त्यांना दुसरा पर्याय राहणार नाही आहे.
शेतकऱ्यांचे कोट्यवधी पैसे बुडवणारा कारखानदार विशाल पाटील हा स्वाभिमानीचा उमेदवार कसा? शेतकरी संघटनेचा सांगलीत सवाल.
यंदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एक रकमी एफ आर पीसाठी तीव्र आंदोलन केलेले होते आणि आत्ता जी लोकसभेची निवडणूक चाललेली आहे या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघातून वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विशाल प्रकाश पाटील यांना स्वाभिमानीने आपल्या पक्षातर्फे उमेदवारी दिलेली आहे की ज्या विशाल पाटील यांनी गेली कित्येक वर्षाची शेतकऱ्यांची ऊसाची बिले आजही थकवलेली आहेत, त्यांची ठेवीची बिलं थकवलेली आहेत. सध्या हा कारखाना श्री दत्त इंडिया लिमिटेड या खाजगी संस्थेकडे चालवण्यास दिलेला आहे आणि या संस्थेनं सात कोटी पासष्ट लाख रुपये जुन्या ऊस बिल देण्यापोटी पहिला हप्ता म्हणून एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये विशाल पाटील यांच्याकडे दिले आणि ते शेतकऱ्यांना देण्यासाठी दिलेल्या पैशाचे हिशोब मागितले असता आजही विशाल पाटील दत्त इंडियाला या पैशाचा हिशोब देत नाही आणि म्हणून दत्त इंडिया पुढचे पैसे देऊ शकत नाही आणि त्यामध्ये दोन हजार तेरा चौदाला ऊस घातलेले सगळे शेतकरी भरडले जात आहेत. एवढी कोट्यावधीची रक्कम आजही विशाल पाटील यांनी शेतकऱ्यांना दिलेली नाही.
शिवसेनेत बाहेरच्या पक्षातून आलेल्यांना पदे दिली जातात आणि निष्ठावानांना डावललं जातं, नितेश राणे यांचा घणाघाती आरोप.
आहे याच अनुषंगाने काल भाजप आणि शिवसेनेचे मनोमिलन मेळावे झाले प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय. त्याच्यामध्ये शिवसेनेचे उमेदवार पण सहभागी झाले भाषण करायला आणि आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की ज्या चुका झाल्या असतील तर त्या पुन्हा निस्ताराव्या किंवा माघारी घ्या असं आवाहन केलं त्यांनी.
म्हणजे चुका झालेल्या,
हा, असं त्यांनी जाहीर मेळाव्यामध्ये सांगितलं.
म्हणजे चुका झालेल्या ना,
आता हा मनोमिलनाबद्दल तुम्ही काय म्हणाल की पुन्हा ते
हे प्रामुख्याने दिनेशजी, माझं असं म्हणणं आहे, अगर पाच वर्ष सगळ्याच काय गोष्टी आलबेल होता आणि कार्यकर्ते शिवसेना भाजपचे एकत्र होते, तर ह्या मनोमिलनची मेळाव्याची काय गरज आहे? कुठे ना कुठेतरी काहीतरी फाटलेलं आहे, कुठे ना कुठेतरी कोणाचं मन दुखवलेलं आहे आणि म्हणून हे मनोमिलन केलं करायला लागतंय ना, आणि हे निवडणुकीच्या वेळी लागतंय. ह्यावेळी जनतेच्या बरोबर मनोमिलन आणि जनतेच्या बरोबर पुलं जोडण्याची वेळ आहे की आपसातले मनोमिलन मेळावे घेण्याची वेळ आहे. म्हणून ह्याचा ह्याचा प्रतिसाद किंवा ह्याचा जे काही प्रतिबिंब तुम्हाला तेवीस मेला दिसेल असं मला वाटतं की किती खरंच मनोमिलन होत आहे की नाही होत आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे खरे दहशतवादी, तर काँग्रेस पार्टीने देशातील मुस्लिम तरुणांना दहशतवादी ठरवलं. नांदेड येथे समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांचा खळबळजनक आरोप.
सौ मिलना ही चाहिए और वो भाव सौ रुपया डेढ़ सौ रुपया तय करने के लिए किसानों की कमेटी बननी चाहिए। सेकंड चीज, बुनकर बुनकर परेशान होगा तो देश सबसे ज़्यादा नौकरी देने वाला कोई काम है तो बुनकर है। किसान, बुनकर, नौजवान।
विनायक राऊतांच्या अर्जावर निलेश राणेंचा आक्षेप, अर्ज रद्द ठरवण्यात यावा यासाठी हायकोर्टात रिपिटिशन दाखल करणार निलेश राणे.
दोन हजार बारामध्ये हा करार झाला, जिथे भारतीय कामगार कामगार सेनेने ठरवलेली पगारवाढ रद्द करून सहा हजार पगारवाढ करावी असं समर्थ कामगार संघटना म्हणजे आमची, ज्यांनी दोन हजार रुपये फक्त जे काय वाढवले होते ते आम्हाला मान्य नव्हते, म्हणून आम्ही सांगितलं आम्हाला सहा हजार पाहिजे. कंपनीने आणि <clears throat> भारतीय कामगार सेनेने ते मान्य केलं. त्याच्यानंतर तीन टप्पे ठरले, दोन हजार बारा, दोन हजार तेरा आणि दोन हजार चौदा. त्याच्यामध्ये दोन हजार चौदा हा जो शेवटचा टप्पा होता त्याच्यामध्ये जी सही केली आहे ती भारतीय कामगार सेनेने केलेली आहे. जो तुम्ही कराराचा उल्लेख करताय तो दोन हजार बाराचा आहे. जो शेवटचा करार आहे की ह्यांना पगार नाही दिला तरी चालेल, तिथे फक्त भारतीय कामगार सेना आहे. लक्षात घ्या, जे विनायक राऊत ज्याचा उल्लेख करतायत की पगारवाढ मिळाली पाहिजे, त्याच्यावरती सही आमची आहे की पगारवाढ झाली पाहिजे. त्यांनी ठरवली दोन हजार, आम्ही ठरवली सहा हजार, कंपनीने मान्य केलं, बरोबर आहे. मान्य केल्यानंतर तीन टप्पे जे काय ठरले त्याच्यामध्ये जो शेवटचा टप्पा होता तो मिळाला नाही, म्हणून जवळपास दोन वर्ष आम्ही तक्रारी करतोय. पण ह्यांनी लिहून दिलं लिहून दिलं की जरी नाही मिळालं तरी आम्हाला चालेल, आणि कंपनी बंद झाली साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयदत्त क्षीरसागरांनी बीडमध्ये राजकीय भूमिका केली स्पष्ट. लोकसभा निवडणुकीत देणार भाजपला पाठिंबा. आठ वेळा खासदारकी भूषवलेल्या सुमित्रा महाजन भाजपवर नाराज. उमेदवारी जाहीर करण्यास दिरंगाई केल्यानं निवडणूक न लढवण्याचा निर्णय. देशपांडे कुलकर्णींची मुलं शहीद होत नाहीत, ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावणारं वक्तव्य केल्याबद्दल खासदार राजू शेट्टींचा माफीनामा.
फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या विचारसरणीत घडलेला आणि स्वर्गीय शरद जोशी यांच्या तालमीत वाढलेला मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. जातीवाद माझ्या मनाला सुद्धा शिवू शकत नाही. आज देशाच्या सीमेवर सी आर पी एफ आणि बी एस एफमध्ये लढणारे जे जवान आहेत ती शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, कष्टकऱ्यांची पोरं आहेत. दुर्दैवानं अतिरेकी आणि दहशतवाद्याशी लढत असताना ती धारातीर्थी पडतात, त्यावेळी त्यांना शहीदाचा दर्जा मिळत नाही. म्हणून मी गेली अनेक वर्ष प्रयत्न करतोय. गेली पाच वर्ष मी गृहमंत्री, पंतप्रधान यांच्याशी पत्रव्यवहार केला.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।